हाय, कसे आहात सर्व? बरे आहेत ना?
तर बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. पण पावसाने मात्र नुकसान केलेलं आहे. दिवाळी सरून गेली तरी पाऊस थांब नाही.
30 तारखेवरी संग पाणी.
30 तारखेवर, आज 29 तारीख झाली.
उद्या 30.
हां, तर आमचं कसं नुकसान झालंय भाताचं, किती नुकसान झालंय ते थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. वालत करेल आहे, इकडे बघा. ही पलटी मारून ठेवला ना भात तर पूर्ण मित्रांनो उंगून झालेला आहे, उंगून. ते तुम्हाला दाखवतो आता उंगून. पाऊस थांबता तर लवकर लवकर भात कापून ना मग ट्रॅक्टर फिरवून ना काहीतरी लागवड केली असती. पण काय सांगू आता तुम्हाला, भात दाखवतोय मित्रांनो. आता बघा जवळून पूर्ण पाण्यात बुडून होतं ना. हे बघा, हे बघा, हे बघा ना, दिसतंय पूर्ण पूर्ण नुकसान झालं आहे.
नुकसान.
बघा ना मित्रांनो.
थोडी थोडी कापायचं हा.
कापायचं पण तर पूर्ण बाकीच आहे.
हो. इथे अजून दूरचे
लांबच्या शेतावर, हा दूरच्या शेतावर अजून बाकी आहे कापायचा. एवढे अख्खा वर्षाची मेहनत करायची, एवढा खर्च करायचा ना, असा पाण्यातच भात जाय निघून तर फार दुःख वाटतंय. अजून तरी शेतात पाणीच आहे, पाणी साचून राहिलेलं आहे. कालपासून थोडं थोडं ऊन पडायला लागलं आहे, तर बघू उद्यापासून किंवा परवापासून थोडं कापणीला सुरुवात करू. इकडंसं ते शेतात थोडंसं राहिलेलं आहे, फक्त इथलं एकच शेत बाकी आहे कापायचं. आणि तिकडे जास्त कापून ठेवलं होतं लांबच्या शेतावर, तर तिकडं जास्तच नुकसान झालेलं आहे. इथे सुद्धा नुकसान झालेलं आहे. कोणाकोणाकडचं नुकसान झालं हे सुद्धा कमेंट करा. आणि तुम्ही फॉर्म वगैरे नुकसानीचे काय भरले का नाही, पण ते पण काय फॉर्म भरून 2-3 हजार रुपये देतात, ते काय सांगायचं नाही, एवढं नुकसान होतंय. भात पलटी मारून पण काय मन नाही मला. हे बघा ना मित्रांनो, काय पलटी कसं कोणचे हे मारणार आहे तर काय नाही नाही पावली कामात याची भात तर काय उंगून गेला, ते विरून चाल ना. हो ते बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा ना, पलटी तरी कसं मारू असं मन पण आहे लागे. बाई मम्मीला वाहारा लागेल तुला.
हो. हो.
जसं हे पलटी मारून ठेवा लागेल, पण काय पलटी मारून पण करू काय मन नाही लागे रे देवा.
आणि प्रगतीची मम्मी, एकताची मम्मी, बायको ते घरी गेले आहेत, त्यांना आता बोलवणार आहे, पण जास्त काही व्हिडिओ मोठा नाही बनवणार. एवढंसे हे पलटी मारायचे आहे, अजून तिकडे आहे. हे बघा, अजून तरी पाणी साचलेलंच आहे शेतात. यंदा तर लागवड पण लेट याची, पण लागवड पण करा काय म्हण नाही बोले, लागवडीला हा नुकसानच आहे पुरा. हे बघा, हे पलटी मारून ठेवेल होता, ते पण पलटी मारून ठेवलेलं होतं मित्रांनो, ते सुद्धा पलटी मारलेलं होतं. आणि कितीदा पलटी मारू, दोनदा तीनदा, याला दररोज संध्याकाळी सकाळी 2-3 दिवस तर बघितलं असेल तुम्ही किती पाऊस पडला, बापरे, चालूच सतत पलटी मारायचे आणि परत पाऊस येत आहे, पलटी मारायचे परत पाऊस येत आहे. काही लोकांनी तर असंच नेऊन ना झोडलं घरात भरून ठेवलं, त्यांचा फायदा झाला. म्हणजे घरात नेऊन ठेवलं डायरेक्ट ओलं ओलं तरी एकदाच भिजलं सर. हे 4-5 वेळा भिजलं, दिवाळीपासून ते भिजलं भात. आणि हे थोडीशी सोय इथे केली भात लपवण्याची, तर बरं झालं. अजून भरपूर मित्रांनो कापायचं आहे. आणि हे मित्रांनो शेतावरचं पलाड तुम्हाला तर माहितीच असेल, हे शेतावरचं पलाड झोपडा. आणि इथे आम्ही असा खला बनवू, खला ना अथच म्हणजे भात ना ते झोडू, त्याच्यासाठी ही भात तथं जमा करून ठेवलेलं आहे ना. लागवडीसाठी ते पाईप ड्रीप तिकडे आहे आपली. तर मित्रांनो एक तुम्हाला मी सांगायला विसरलो, एकता इकडे बघ, आम्ही ना एक नवीन चॅनल म्हणजे फेसबुकवर पेज बनवलेलं आहे, प्रोफाईल पेज, तर एकता आणि प्रगतीच्या नावावर. तर चॅनलचं मित्रांनो नाव आहे ते आता एकताकडूनच ऐकू. एकता काय आहे?
प्रगती एकता.
हां, प्रगती एकता. तर फेसबुक प्रोफाईल पेज आहे, तर नक्कीच मित्रांनो तुम्ही फॉलो करा, थोडासा सपोर्ट करा. आता यूट्यूबवर पण काय फायदा काही जास्ती नाही मिळत, तर आता एकच ठिकाणी अवलंबून नाही राहिला, आता ते फेसबुकवर पण. तर 3 दिवसामध्ये मित्रांनो 120 फॉलोअर्स झाले, लवकर झालेले आहे. तर त्याच्यावर तुम्हाला असेच जे आपले घरी चालतं आहे काय ते व्लॉग्स वगैरे, तसेच फोटो त्या व्हिडिओवर शेअर करणार, अपडेट वगैरे काय देणार, म्हणजे त्याच्यावर पण ॲक्टिव्ह आम्ही राहणार आहे फेसबुक पेजवर. तर एकता आणि प्रगतीचेच त्याच्यावर तुम्हाला जास्त फोटोज आणि रील वगैरे पाहायला भेटतील. तर नक्कीच फॉलो करा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणारच आहे, किंवा फेसबुकला तुम्ही सर्च मारा प्रगती एकता आणि हिचा फोटो आणि एकता प्रगतीचा दिसेल ना ग.
हो.
तर छोटासाच व्हिडिओ होता. नुकसान तर झालंच, अजून वातावरण काही चांगलं व्यवस्थित उघडलेलं नाही आहे, ऊन वगैरे व्यवस्थित पडत नाही आहे. तर अजून 2-1 दिवस थांबणार आणि नंतर बाकीचे जे भात कापायचे राहिलेले आहे ते कापणार आहे. सध्या तर भरपूर नुकसानच झालेलं आहे, तुमचं पण सुद्धा नुकसान झालं असेल मला वाटतंय, कारण भरपूर जणांचं नुकसानच झालेलं आहे. पावसाने पूर्ण भात पाण्यातच घेऊन गेलेला आहे, एवढी मेहनत खर्चा फुकट वाया गेलेला आहे मित्रांनो.
तर मित्रांनो बघा, पाऊस लागलेला आहे संध्याकाळी पुन्हा एकदा. तर मी दुपारी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हटलो होतो की 2 दिवस झाले थोडं वातावरण उघडलं आहे, म्हणजे ऊन वगैरे पडायला लागलं. थोडंसं भात राहिलेलं होतं ते आता कापायला सुरुवात करायला लागेल, पण ते पण भात पावसात पाणी घेऊन जाणार आहे असं मला वाटतंय, कारण संध्याकाळी पुन्हा एकदा पाऊस लागलेला आहे. बघा ना मित्रांनो, आणि आज तारीख आहे 29 ऑक्टोबर 2025. आज कोणाकोणाकडे पाऊस आला होता हे नक्कीच कमेंट करा. आणि एकता, प्रगती, एकताची मम्मीच वगैरे तिकडनं आहे दुसऱ्या झोपड्यामध्ये. तर खूप पावसाने यावर्षी नुकसान केलेलं आहे. तर खूप दुःख वाटतं मित्रांनो. तर व्हिडिओ आता इथेच संपवतोय. व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. चला, एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो भेटूया. Bye bye.